राहणार तर घड्याळाच्या चिन्हावरच उभा राहणार किंवा पक्षाकडूनच मला उमेदवारी रोहिणीला मिळणार आहे, त्यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. नमस्कार, मी अनिलबाबा राक्षे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं घोंगावत आहे आणि आरक्षणही निश्चित झालेलं आहे. खरं तर जिल्हा परिषदला मी स्वतः इच्छुक होतो, परंतु आरक्षण महिलेचं निघाल्यामुळं माझ्या मिसेससाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि त्यानिमित्तानं माझी मिसेस रोहिणी अनिलबाबा राक्षे ह्या पुन्हा एकदा, म्हणजे सुरुवातीला मी होतो, नंतर रोहिणी स्वतः होती आणि आता रोहिणी पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावते. खरं तर आम्ही एक समाजसेवेचं व्रत घेऊन ह्या राजकारणाच्या आखाड्यात उतरलेलो आहोत किंवा आम्ही गेली दोन हजार दोनपासून काम करत आहोत. ते सर्व करत असताना अजितदादांसोबत पहिल्यापासून असल्यामुळं आणि आत्ताच्या ह्या चालू असलेल्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनच्या निमित्तानं अजितदादा असतील किंवा आमचे तालुक्याचे नेते दिलीपांना मोहिते पाटील असतील, यांनी यांच्या सहकार्यातून, यांच्या माध्यमातून साधारण एक महिन्यापूर्वी मला आपल्या वाफगाव रेटवडी गटासाठी दादांनी, दिलीप शेटनी आम्हाला मा आमच्या आम्हा दोघा उभा त्यांना अंदाजे चौदा कोटीचा निधी विकास निधी म्हणून दिलेला आहे आणि त्याची भूमिपूजन सध्या चालू आहे. मध्यंतरी मांजरवाडी असेल, होलेवाडी असेल, धर्माची मांजरवाडी असेल, त्याच्यात तदनंतर आज सातकर स्थळ पूर्व पश्चिम, तसेच तिन्हेवाडीमध्ये पाचरणेवाडी असेल, सांडबरवाडी असेल, आरुडेवाडी असेल आणि अजून काही भूमिपूजन म्हणजे साधारण आठ ते नऊ भूमिपूजन अजूनही करायची आहे. आणि ही जी नावं घेतली याची आता भूमिपूजन भूमिपूजन नुकतीच पार पडलेली आहे. आणि ते करत असताना एक समाजाचा रिस्पॉन्स आपण म्हणतो तर तो पाठिंबा हा वा वाढत आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या राक्षेवाडीची रात्री मिटिंग पण झाली आणि सर्व गावाने पाठिंबा, एकमुखाने पाठिंबा रोहिणीसाठी व्यक्त केला. आणि ते करत असताना नक्कीच मन भारावून आलो आलंय आणि त्या निमित्तानं एक नवीन ऊर्जा घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. आप आपल्याकडं आम्ही उभयता दोघंही आम्ही आपल्याकडे येऊच, परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी नम्रपणे विनंती करतो की राहणार तर घड्याळाच्या चिन्हावरच उभा राहणार किंवा पक्षाकडूनच मला उमेदवारी रोहिणीला मिळणार आहे, त्यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. आणि ते आल्याच्यानंतर तुम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी रोहिणीला द्याल अशा प्रकारची अपेक्षा आणि विनंती करतो. आणि आपण सर्वांनी मिळून आपल्या रेटवडी गटाचा स सगळ्या परीने आपण याचा विकास करूयात अशा प्रकारचा संकल्प करतो. धन्यवाद.